कमी तुपामध्ये कापसापेक्षाही मऊ लुसलुशीत असा शिरा कसा बनवायचा ते आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघत आहोत. आता साखर टाकण्याची थोडीशी वेगळी पद्धत आहे. सगळ्यात आधी आता मोजून घेतलेला एक व वाटीला कमी असा सुजी मी मोजून घेतलेली आहे. ती आता एकदम कमी गॅसमध्ये भाजायची. जेवढं कमी गॅसमध्ये भाजू तेवढी ती फुलती आणि मग आपण जे शिरा बनवतो तोही अगदी मऊ लुसलुशीत आणि चविष्ट असा बनतो. आता त्याला असं हलवत हलवत भाजलेलं आहे, म्हणजे एकही जळत नाही आणि सगळं एकाच मापा मापात भाजलं जातं. आता थोडासा असा कलर बदलला, आम्ही त्यामध्ये तूप टाकलेलं आहे. तूप आधीच टाकलं की किती भाजला ते कळत नाही. त्यानंतर थोडासा भाजून घेतल्यानंतर तूप टाकलेलं आहे. तूप टाकल्यानंतर पुन्हा दोन ते तीन मिनटं भाजून घेतला आणि ह्यो असा थोडासा चॉकलेटी असा दिसायला लागला आणि खमंग खमंग असा सुगंधही येत होता. थोडीशी भाजायची मेहनत जास्त घेतली की अगदी साधा शिरा पण ज्या पद्धतीने आपण पूजाला बनवतो त्याच पद्धतीने लागतो. आता हा या पद्धतीने भाजून झालेला आहे. आता वेलदोडे तीन ते चार वेलदोडे घेतले आणि ते या बत्त्याने असे थोडेसे ठेचून घेतले, म्हणजे वेलदोड्याची पूड बनवून घेतली. आता ज्या वाटीने किंवा ज्या पेल्याने सुजी घेतली त्याच वाटीने आता मी या ठिकाणी पाऊण वाटी अशी सुजी घेतली होती. त्याच पेल्याने तीन पट पाणी टाकायचं टाकलेलं आहे. उकळलेलं पाणी पातेल्यामध्ये आधीच पाणी उकळून घेतलं होतं. सुजीच्या तीन पट पाणी टाकलं की एकदम मापात, म्हणजे कमीही पडत नाही आणि जास्तही पडत नाही, होत नाही. आता हे थोडंसं पातळ दिसत असलं तर जसं जसं शिजन तसं तसं आता हे घट्ट होत चाललं. गोळे होऊ नये म्हणून मी हलवलेलं आहे.
शिरा बनवताना नेहमी जाडबुडाची कढई घेतलेली आहे. आता ही वेलदोड्याची पूड यामध्ये टाकलेली आहे. शिजत शिजत आल्यानंतर ही वेलदोड्याची पूड यामध्ये टाकलेली आहे. आता ज्या वाटीने सुजी घेतली त्याच वाटीने पाऊण वाटी जेवढी सुजी तेवढीच साखर घेतलेली आहे. यापेक्षा गोड कमी आवडत असलं तर थोडीशी कमी किंवा जास्त आवडत असलं तर थोडीशी जास्त टाकली तीही चालन. आता साखर टाकण्याची एकदम एकदम वेगळी पद्धत हीच आहे. यामुळे आता साखरेचा थोडासा पाक झालेला आहे म्हणून पुन्हा असा सैल झाल्या, पण काहीच अडचण नाही. एक दोन मिनटं शिजवल्यानंतर पुन्हा घट्ट होईल. मी एक चमचा तूप पुन्हा टाकलेला आहे. यामध्ये फक्त दोन चमचे तूप टाकलेला आहे. या पद्धतीने फक्त एकदा शिरा बनवून बघा, एकदम छान चविष्ट. यामध्ये कुठलेही काजू किंवा बदाम टाकलेले नाही. साध्या सोप्या पद्धतीने पण एकदम चविष्ट असा. थोडंसं तूप टाकलं, तूप असं या पद्धतीने टाकलं की त्याचा सुगंध टिकून असतो आणि आधीच भाजताना टाकल्यानंतर तुपाचा जो स्वाद लागतो तो लागत नाही, म्हणून भाजायला निम्मा आणि या पद्धतीने निम्मा असं तूप टाकलेलं आहे. आणि एकदम मऊ लुसलुशीत, कापसा कापसापेक्षाही मऊ लुसलुशीत असा हा साध्या सोप्या पद्धतीने शिरा बनवून झालेला आहे. एकदम मापात कमी तुपामध्ये चविष्ट असा.